हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चातुर्मासात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात, म्हणजे झोपी जातात आणि 4 महिने म्हणजे चातुर्मास पूर्ण चातुर्मासापर्यंत ते निद्रावस्थेत असतात आणि 4 महिन्यानंतर ते निद्रावस्थेतून बाहेर येतात. तर आपल्याला 4 महिन्यात जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची असते. का करायची असते? कारण ते आपले चालक मालक आहेत, आपलं ते सांभाळ करत आहे. जसं आपली आई आपल्या लेकराचा सांभाळ करते तसंच भगवान विष्णू आपला सांभाळ करत असतात. तर मला सांगा, भगवान विष्णू आपला सांभाळ करतात की नाही? तर आपल्याला त्यांची सेवा करावीच लागेल ना. जसं आपण आपल्या आईची सेवा करतो, म्हणजे ती आपल्यासाठी आपला सांभाळ करते म्हणूनच, तसंच आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. कारण आपले मायबाप तेच आहेत, म्हणून आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर या चातुर्मासात आपल्याला त्यांची सेवा तर करायचीच आहे, परंतु आज aashadhi ekadashi निमित्त म्हणजे एकादशीला महत्त्व दिलं गेलं आहे. महिन्याच्या 2 एकादशी येतात, परंतु आषाढी एकादशीला अतिशय खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी कोणीही सेवा करायला चुकायचं नाही. प्रत्येक स्वामी भक्तांनी या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत? तर आज मी तुम्हाला भगवान विष्णूंच्या 4 सेवा सांगणार आहे. तर त्या 4 सेवांपैकी तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा करा, किंवा चारही सेवा केल्या तर अतिशय उत्तम. परंतु बघा, वेळेअभावी आता कसं होतं, प्रत्येकाला वेळ मिळतो असं नाहीये, म्हणजे बरेच जण जॉब करतात त्यामुळे वेळ मिळत नाही. तर तुम्हाला या चारींपैकी जी सेवा जमेल एखादी सेवा तरी करायचा प्रयत्न करा. तर त्यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. म्हणजे तुम्ही सेवा करणार, परंतु काही जणांना काय होतं, सेवा करायला वेळ मिळत नाही किंवा मध्ये सूतक आलं, विटाळ आलं किंवा महिलांचे पिरियड्स आले तर काय करायचं यावर सुद्धा मी माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता मी ज्या तुम्हाला 4 सेवा सांगणार आहेत तर त्या तुम्हाला दिवसभरातनं कधीही तुम्ही करू शकता, वेळेचं काहीही बंधन नाही. सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा, रात्री करा, जेव्हा तुम्हाला शक्य होईल. कारण 4 सेवा आहेत. तुम्ही म्हणजे सकाळी एक केली, दुपारी एक केली, सायंकाळी एक केली, एक रात्री केली, अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. आता सगळ्यात पहिली सेवा म्हणजे vyankatesh stotra. सगळ्यांना माहिती आहे, अतिशय प्रभावशाली आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये vyankatesh स्तोत्राचं 3 दिवसाचं अनुष्ठान यावर सुद्धा व्हिडिओ केला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला तो देईल. म्हणजे तुमचं काही कर्ज मुक्त करायचं असेल, कर्जमुक्त तुम्हाला व्हायचं आहे किंवा आर्थिक अडचणी आहेत किंवा तुमचे काही प्रॉब्लेम आहे तर त्यावर तुम्ही ते 3 दिवसाचं अनुष्ठान करू शकता. ते कसं करायचं त्यावर व्हिडिओ आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर vyankatesh stotra अतिशय प्रभावशाली म्हणजे भगवान विष्णूंची अतिशय सुंदर आणि छोटीशी परंतु खूप खूप जास्त प्रभावशाली सेवा आहे. या सेवेने आपल्याला म्हणजे जी गोष्ट आपल्याला हवी म्हणजे हवी आणि जी गोष्ट आपल्या नशिबात नाही ती गोष्ट मिळते. तर vyankatesh स्तोत्राचं तुम्हाला 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा, 21 वेळा जर केलं तर अतिशय उत्तम. नसेल वेळ तर कमीत कमी 1 वेळा करा किंवा मी जितके वेळा सांगितलं त्यातनं तुम्हाला जे शक्य होईल तितके वेळा तुम्ही करू शकता. तर vyankatesh स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि 2 नंबर म्हणजे vishnu sahasranam. Vishnu सहस्रनामाला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. तर vishnu sahasranam याचं पठण करायला तुम्हाला मोजून फक्त 20 मिनिटं लागणार आहे. म्हणजे इतकी प्रभावशाली आहे की मी काय सांगू. तर तुम्ही vishnu सहस्रनामाचं तुम्हाला फक्त 1 वेळा पठण करायचं आहे, म्हणजे तुम्हाला फक्त 20 मिनिटं या सेवेसाठी द्यायचे आहे. तर ही सेवा सगळ्यांनी नक्की करा. आणि यानंतर येतं म्हणजे vishnu gayatri mantra. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो vishnu प्रचोदयात. अतिशय सुंदर भगवान विष्णूंचा गायत्री मंत्र, vishnu gayatri mantra आहे. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तुळशीच्या माळेवर करा. तुळशीची माळ नसेल तर दुसरी चालेल, परंतु तुळशीच्या माळेवर केलं तर अतिशय उत्तम. तर तुळशीच्या माळेवर तुम्हाला 108 वेळा याचा जप करायचा आहे. आणि हेही तुम्हाला शक्य नसेल तर om namo bhagvate vasudevay नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. एवढीच तुम्हाला सेवा करायची. आता याच्यात तुम्हाला जी शक्य होईल ना ती सेवा तुम्हाला करायची आहे. आणि एक अजून इतकी सुंदर आणि प्रभावशाली सेवा म्हणजे एकदम म्हणजे ती सेवा करायला तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही. ती सेवा करायला फक्त तुमच्याजवळ 1000 तुळशीपत्र हवे. 1000 तुळशीपत्र तुम्हाला घ्यायचे आहे. आता मला माहिती आहे की आपल्या घरात सगळ्यांच्या घरात तुळस आहे, परंतु आता कसं असतं की सगळ्यांचीच तुळस मोठी नसते, काहींची तुळस लहान असते, तर एवढे 1000 पानं तुम्हाला मिळणार नाही. तर काय करायचं, जेवढे तुमच्याकडे शक्य होतील तेवढे घ्या, किंवा तुम्ही बाहेर बघा फुलवाले असतात त्यांच्याकडून तुम्ही बाकीचे तुळशीपत्र घेऊ शकता. तर ते तुळशीपत्र एक एक वेगळे करायचे आहे, त्याची म्हणजे अशी बंच नाही घ्यायचा त्याचा. तर तुम्हाला एक एक पानं काढायची, असे 1000 पानं मोजून बाजूला काढा आणि ते स्वच्छ धुवा, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं ते पान, म्हणजे चांगलं असावं, पिवळं सुद्धा पडलेलं नसावं. तर 1000 पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि ती पानं तुम्हाला भगवान विष्णूंना या दिवशी अर्पण करायची आहे. अर्पण करायची म्हणजे आपल्या चॅनलवर हाही व्हिडिओ येणार आहे की म्हणजे आपल्याला या दिवशी aashadhi ekadashi दिवशी म्हणजे एकादशी महिन्याच्या 2 येत असतात, परंतु आपण पूजेची मांडणी करत नाही, पण आषाढी एकादशीला आपल्याला भगवान विष्णूंची पूजेची मांडणी करायची आहे आणि त्या पूजेमध्ये तुम्हाला भगवान विष्णूंना 1000 तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. खूप सुंदर सेवा आहे. फक्त तुम्हाला मोजून 5 मिनिटं लागणार आहेत. आणि त्या तुळशीपत्र अर्पण करत असताना तुम्हाला म्हणजे एक तुळशीपत्र तुम्ही घेतलं ठेवलं तर vishnu sahasranamavali येतं. म्हणजे vishnu सहस्रनाम हे जे पुस्तक आहे, छोटी पोथी येते, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बघा, तर ती जी पोथी येते ना त्यात ते दिलेलं आहे. म्हणजे आधी vishnu सहस्रनाम आहे, ते झाल्यानंतर खाली vishnu sahasranamavali आहे. vishnu sahasranamavali म्हणजे भगवान विष्णूंची 1000 नावं. म्हणजे तुम्हाला पहिलं नाव घेतलं, तुळशीपत्र अर्पण केलं, दुसरं नाव घेतलं, तुळशीपत्र अर्पण केलं. म्हणजे काय करायचं, एक एक नाव घेत तुम्हाला एक एक तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. पूजेची मांडणीचा व्हिडिओ येणारच आहे, परंतु मी तुम्हाला या सेवेसोबत ही पण सेवा सांगते आहे. तर ही सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे. खूप सुंदर सेवा आहे. म्हणजे तुळशीपत्र अर्पण करायला काहीच वेळ लागणार नाही. आणि ज्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या त्या सेवा पुरुष, महिला किंवा तुमच्या घरात मुलं असतील जे मोठे असतील म्हणजे करू शकतात, मुलांनी पण केली, सगळ्यांनी मिळून या सेवा करायच्या. आता यातल्या सेवा, आता vishnu सहस्रनाम आहे, आता महिला सगळ्या सेवा करू शकतात का? नाही करू शकत. तर कसं करायचं, आता महिलांनी vishnu सहस्रनामाचं पठण केलं आणि त्यानंतर पुरुषांनी व्यंकट स्तोत्राचं पठण करायचं, किंवा तुमचे मुलं मोठे असतील त्यांना सांगा. म्हणजे अशा पद्धतीने मी ज्या तुम्हाला 4 ते 5 सेवा सांगितल्या तर त्या सेवा तुमच्या एका दिवसात होऊ शकतात. बऱ्याच जणांना काय होतं की आता इतक्या सेवा मी करायच्या का, माझ्याने होईल का? तर जसं मी तुम्हाला सांगितलं अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. एक सेवा महिलांनी करायची, एक सेवा पुरुषांनी करायची. बघा, संसार हा आपला आहे, आपल्याला आपल्या भगवान विष्णूंची, तर आपल्या संसारासाठी भगवान विष्णूंचा जास्तीत जास्त आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्यांची कृपा आपल्यावर व्हावी, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. एकच दिवस ही सेवा करायची आहे. तर तुम्ही दोघं म्हणजे महिलांनी आणि पुरुषांनी दोघांनी मिळून ही सेवा करायची आहे. तर मी माझ्या दादांना सुद्धा रिक्वेस्ट करते की तुम्ही सुद्धा तुमच्या पत्नीसोबत ही सेवा करा आणि पत्नीसोबत करणार तर खूपच छान, कारण भगवान विष्णू सुद्धा माता लक्ष्मी शिवाय अपूर्ण आहे. म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. यावर व्हिडिओ येणार आहे, तो नक्की बघा. तर इतकीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. आणि अजून एक राहिलं सांगायचं की म्हणजे आता या दिवशी जर महिलांचे पिरियड्स आले तर काय करायचं. तर मी जसं सांगितलं, तुमच्या घरात पुरुष मंडळी म्हणजे तुमचे मिस्टर आहेत त्यांना सांगा, किंवा त्यांना शक्य नसेल तर तुमच्या सासूबाई असतील, तुमची जाव असेल, कोणीतरी घरात दुसरं कोणी असेल ना त्यांना सांगा. परंतु ही सेवा सगळ्यांनी नक्की करा. आणि अजिबात म्हणजे काहीच करणं शक्य नाही, म्हणजे घरात कोणीच नाही, ताई माझे पिरियड्स आले, मी एकटी राहते, माझे मिस्टर बाहेर गावी असतात किंवा माझे मिस्टर जॉबला जातात, त्यांना शक्य नाही आणि मुलं माझे लहान आहेत, मी काय करू, मला करायची आहे सेवा, तर सरळ TV लावायचा किंवा मोबाईल घ्या, मोबाईलवर vishnu सहस्रनाम vyankatesh stotra हे सगळं लावून द्या आणि ऐका. तर तुम्हाला हे पठण करायचंच आहे, जास्तीत जास्त पठण करायचा प्रयत्न करा. तर इतकीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तर जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.